दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दोन गँगमधील वर्चस्ववादाने गावठी कट्ट्यांचा वापर करत काही दिवसांपूर्वी Nashik शहरात फायरिंग करत दहशत माजवण्यात आली होती. ही घटना आहे Nashik च्या उपनगर परिसरातील. 10 जुलै रोजी मध्यरात्री 2 वाजता सराईत गुन्हेगार राहुल उज्जैनवाल आणि त्याचे प्रतिस्पर्धी रोहित डिंगम उर्फ माले, टक्या उर्फ सनी पगारे, इर्शाद चौधरी, बारक्या उर्फ श्रीकांत वाकोडे आणि सुशांत नाटे यांचा राडा झाला होता. वर्चस्व आणि हप्त्याच्या वादातून लाकडी दांडके, धारदार शस्त्र आणि गावठी पिस्तुलातून उडाल्या गोळ्या. या प्रसंगी आरोपींनी राहुल उज्जैनवालच्या काकू जसलीनच्या घरावर दगड आणि बिअरच्या बाटल्या फेकून दहशत निर्माण केली होती. या प्रकारानंतर आरोपी फरार झाले. मात्र गुन्हा गंभीर असल्याने police आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकाला तात्काळ यांना अटक करण्याचे आदेश दिले. यानंतर सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली 2 पथके तयार करण्यात आली. तपास वेगाने सुरू झाला आणि केरू पाटील नगरमध्ये एक संशयित स्विफ्ट कार पोलिसांच्या नजरेत आली. गाडीजवळ आलेल्या व्यक्तीला ताब्यात घेतलं. तोच निघाला आरोपी इर्शाद चौधरी. त्याच्या गाडीतून 2 गावठी पिस्तूल, एक फायर झालेला राऊंड, मोबाईल आणि 3,30,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपीला उपनगर police ठाण्याच्या ताब्यात दिलं असून पुढील चौकशी सुरू आहे. ही कामगिरी पार पाडली आहे गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुडे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव आणि सुनीता कवडे यांच्या पथकाने ही धडाकेबाज कामगिरी बजावली आहे. Daksh news bureau, Nashik.